महत्त्वाचा विषय, डिझायनिंगमध्ये क्रिएटिव्ह थिंकिंग कशी वाढवावी. तुम्ही सर्व सॉफ्टवेअर्स आता शिकलात, ठीक आहे, सॉफ्टवेअर शिकलात, आता तुम्हाला क्रिएटिव्ह माइंडसेट तुमचा वाढवायचा आहे, तर त्याच्यासाठी काय गोष्टी केल्या पाहिजेत या व्हिडिओमध्ये फक्त 10 टिप्स देणार आहे आणि ह्या रिअल लाईफ एक्सपिरियन्सवरनं मी काढलेल्या आहेत. तर या 10 गोष्टी आहेत त्या तुमचा क्रिएटिव्ह माइंडसेट जो आहे तर तो बिल्ड करतील, म्हणजे पहिल्यापेक्षा तरी 100% तुमचा क्रिएटिव्ह माइंडसेट हा बनेलच. आणि क्रिएटिव्ह माइंडसेट हा प्रत्येक डिझायनरमध्ये असणं खूप गरजेचं आहे. सो त्या 10 गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत, चला बघूयात या व्हिडिओमध्ये. पहिली जी गोष्ट आहे ना ती आसपासच्या डिझाईन्स बघा. म्हणजे तुम्ही कुठल्या तरी रोडवरती जाताय, तिथे बॅनर्स असतात, ते बॅनर्स कसे डिझाईन केले, त्याच्या मागची थिंकिंग काय असेल, त्याचा थोडासा चालता चालता विचार करा. तुमचा क्रिएटिव्ह माइंडसेट 1% तरी वाढेल तिथे. दुसरी गोष्ट काय करायची आहे, लोगो डिझाईनवरती प्रॅक्टिस करा. आता लोगो डिझाईनवरती कशी प्रॅक्टिस कराल की फॉर एक्झाम्पल एक लोगो आहे, एका लोगोला प्लेन सिम्पल लोगो आहे, त्यालाच रिडिझाईन करा तुमच्या पद्धतीने, कुठलाही असू शकतो. किंवा तुमचे जे जनरल स्टोअर्स असतात तुमच्या सिटीमध्ये किंवा तुमच्या गावामध्ये जे नॉर्मल किराणा दुकान असतात त्यांचे लोगोज बनवा, त्याच्यामुळेही तुमची क्रिएटिव्ह थिंकिंग ही बेसिक वाढेल, है ना. आता कसं आहे, क्रिएटिव्ह थिंकिंग हे काय काही अवघड गोष्ट नाही आहे. इथे काय होतं की फक्त इतरांपेक्षा थोडासा वेगळा विचार करायचा, तो चांगला असू शकतो किंवा वाईट असू शकतो. हे बघा, क्रिएटिव्ह थिंकिंग एखाद्याची जर वाढवायची असेल तर तो वाईटही, म्हणजे एखादी गोष्ट लोकांना नाही आवडू शकत, तशी गोष्ट जर तुम्ही बनवली ती पण क्रिएटिव्ह थिंकिंग आहे ना. कारण की ज्या लोकांमध्ये विचार आलाच नाहीये तो विचार तुम्ही बिल्ड करताय, it's like ती जी आहे तर ते क्रिएटिव्ह थिंकिंग आहे, बरोबर. तर तुम्ही एखादा जनरल स्टोअर रेफरन्ससाठी घेऊ शकता, त्यांचा लोगो तुम्ही बनवा, कशा पद्धतीने बनवता, त्याचा नावाचा लोगो बनवा, व्हॉटएव्हर काही बनवा, रिडिझाईन लोगो ही एक महत्त्वाची कन्सेप्ट आहे तुमच्या क्रिएटिव्ह थिंकिंगमध्ये. लोकांना कॉपी केलं तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तिसरी गोष्ट आहे शेप इन्स्पिरेशन. आता फॉर एक्झाम्पल तुमच्या समोर जी काही वस्तू आहे किंवा हा पेन आहे, ही डायरी आहे, याच्याबद्दल तुम्ही अजून काही क्रिएटिव्ह बनवू शकता का, त्याचा विचार करा. किंवा पेन जर असेल तर पेनचं डिझाईन अजून काही वेगळं करू शकता का, याचाही विचार करा. ही एक तुमच्या क्रिएटिव्हिटीला बूस्ट देण्याची आयडिया, कन्सेप्ट आहे, हे मला पर्सनली वाटतीये. ठीक आहे. चौथी जी आहे लेआउट स्टडी. आता तुम्ही जे न्यूजपेपर बघता, बरोबर, न्यूजपेपर तर हा प्रत्येकाच्या घरी येतो. जर खेड्यात असाल तर न्यूजपेपर तुमच्या थोडं थोडं लांब गेलात तर तुमच्या सिटीमध्ये येतो. तर न्यूजपेपर जर तुमच्या घरी आला तर पहिली गोष्ट बघा की त्या मॅगझिनवरती ॲड्स कशा डिझाईन केल्या जातात. प्रत्येक गोष्टीमागं विचार करा. आता न्यूजपेपर हा डिझायनर जो बघतो ना, डिझायनरचा पर्स्पेक्टिव्ह जो असतो तो ॲड डिझाईन बघतो. मी तरी कधी न्यूजपेपर वाचत नाही, कधी जर शेजारच्या घरात आला किंवा बसलो तिथे तर मी फक्त तिथनं ॲड्स बघतो, प्रॉपर मी वाचत नाही. हा म्हणजे मला आवडत नाही, मी वाचत नाही. तसंही तुम्ही करू शकता की तुम्हाला फक्त ॲड्स ज्या दिसतात त्याच्या मागं विचार करा की यांनी कलर कोणते वापरले, फॉन्ट कोणता वापरलाय, याचा अभ्यास तुम्ही करा. ठीक आहे, ही सिंपल गोष्ट आहे. पाचवी जी आहे ती आहे टायपोग्राफी इन रिअल लाईफ. आता याच्यामध्ये काय आहे की टायपोग्राफी, तुम्ही मोठे मोठे होर्डिंग्स बघता, ठीक आहे, त्यांनी फॉन्ट कोणता चूज केला, तो का चूज केला असेल, असे 3 फॉन्ट्स प्रत्येक होर्डिंगमधले काढा आणि त्याचा अभ्यास करा की त्यांनी हा फॉन्टच का निवडला असेल, हा निवडू का नाही शिकले, तर त्याच्यावरतीही तुम्ही अभ्यास करा. जे काही होर्डिंग्स असतात किंवा छोटे छोटे बॅनर्स असतात, जर एखादा स्टँडी टाईप असेल तर त्यांनी तो फॉन्ट का निवडला असेल याच्या मागे विचार करा आणि ते फॉन्ट्स, 3 जे फॉन्ट आहेत ते तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, फॉन्ट एखाद्या इमेजवरचा फॉन्ट कसा काढायचा आहे याच्यावरती डेडिकेटली एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्या व्हिडिओमध्ये पूर्ण कन्सेप्ट तुमची क्लिअर होईल. सहावी जी गोष्ट आहे ती आहे daily social media post challenge. काय करा, रोज एकच पोस्ट डिझाईन करा. ठीक आहे, एक पोस्ट डिझाईन करा, त्याच्यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन, पिंटरेस्ट ह्या वेगवेगळ्या साईजेस आहेत, या वेगवेगळ्या साईजमध्ये एक पोस्ट डिझाईन करा रोज. ठीक आहे, मग तिथे तुम्ही पिझ्झा शॉपच्या ऑफर्स दाखवू शकता, जिम ओपनिंगच्या काही म्हणजे जस्ट आयडिया देतो, तुमच्या जवळच्या काही करू शकता, किंवा म्युझिक इव्हेंट किंवा एखादा इन्स्टिट्यूट असेल त्यांच्यासाठी ॲड्स बनवून द्या प्रॅक्टिससाठी. ठीक आहे, तेही एक रोज चॅलेंज तुम्ही घ्या. त्याच्यानंतर रँडम फीडबॅक, सातवी आणि सर्वात महत्त्वाची आहे, रँडम फीडबॅक्स घ्या. जसं की तुमचा एखादा मित्र आहे, त्या मित्राला ते डिझाईन पाठवून द्या, ते डिझाईन पाठवल्यानंतर त्याला काय वाटतंय ते ऐका आणि ते त्या पद्धतीने इम्प्लिमेंट करून परत त्याला पाठवा आणि त्याला विचारा की तुला अजून म्हणजे पहिल्या डिझाईनमध्ये आणि दुसऱ्या डिझाईनमध्ये काय फरक वाटतोय. तर ही एक नॉर्मल कन्सेप्ट आहे, ही मला पर्सनली आवडते. त्याच्यानंतर पोस्टर रिक्रिएशन, एखादा जुना मूवी आहे, जुन्या मूवीतला एखादा पोस्टर घ्या, तर नवीन ट्रेंडिंग रिडिझाईन करा, म्हणजे जुना प्लस आफ्टर बिफोर तुम्ही तिथे दाखवू शकता आणि तुम्हाला कळेल की मी याच्यामध्ये अजून काय करू शकतो किंवा अजून काय केलंय. सो हा एक आठवा जो पॉईंट आहे हा मला पर्सनली तरी आवडतो की एका नवीन डिझायनरने या गोष्टी एक्सपिरियन्स केल्या पाहिजे, अनुभव म्हणजे जो जुना डिझायनर आहे त्यांनी त्या लेवलला म्हणजे त्यावेळेस डिझाईन जे आहे तर ते ट्रेंडिंग ते होतं म्हणून ते बनवलेलं आहे, पण तुम्ही नवीन ट्रेंड रिलेटेड तसं डिझाईन तुम्ही बनवू शकता. एखादा जुना पोस्टर घ्या, जुन्या मूवीचं पोस्टर घ्या, ते नवीन मूवीजमध्ये नवीन ट्रेंडिंग टॉपिक्सवरती रिलेटेड होईल असा डिझाईन तुम्ही बनवा. तर याच काही गोष्टी आहेत ह्या मला पर्सनली वाटल्या की तुम्हाला सांगाव्यात आणि जर नवीन डिझायनर तुम्ही बनत असाल तर याच गोष्टी तुम्हाला क्रिएटिव्ह माइंडसेट बनवण्यासाठी मदत करतील. तो आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता बेल आयकॉन दाबून जा. आणि हो, दुसरी गोष्ट एक सांगायची मला तुम्हाला, की जर तुम्हाला कुठलाही प्रश्न पडला असेल design related, video editing related, animation related, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये 100% विचारू शकता आणि त्या टॉपिकवरती नेक्स्ट व्हिडिओ तुमचा असेल, म्हणजे तुमच्या टॉपिकवरती असेल. So thank you so much guys, thanks for watching, thank you. तुम्हाला जर ग्राफिक डिझायनिंग, व्हिडिओ एडिटिंगचे ई बुक्स हवे असतील तर तुम्हाला book.pk100.in या वेबसाईटवरती ते मिळतील किंवा हा QR code जरी तुम्ही स्कॅन केलात तरी तुम्हाला बुक तिथे मिळतील. हवं असेल तर आजच बुक बाय करा.